लायन्सेस आहे ते सगळे लायसन्सेस अवलोकन सुरू आहे आमचं आणि ज्याच्यामध्ये शस्त्रामध्ये ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे त्या कायद्याच्या हिशोबाने कलेक्टर ऑफिस कलेक्टर साहेबांशी पण माझी भेट झाली होती कायद्याच्या हिशोबाने सगळ्या लोकांच्या शस्त्रच्या लायसन्सची नक्की गरज आहे की नाही त्याच्या आता ॲनालिसिस सुरू आहे आणि नक्की जे, जे लोकांना तिथे गरज नाही सर्टिफिकेटच्या स्वस्त लायसन्स कॅन्सल आणि डिमांड केलेली आहे की शिफारशी कुणाच्या कुणाच्या आहे त्याची चौकशी करा हे सगळे परवाने घेत असताना त्या काळातले एस पी असतील किंवा पी आय असतील सगळ्यांना शस्त्रच्या पूर्ण जेवढी फाईल्स आहेत त्याचं अवलोकन सुरू आहे आणि शिफारस कोणाची आहे अल्टिमेटली शस्त्र देण्याचा जो पॉवर आहे कलेक्टर ऑफिस कडे असते आणि पोलीस त्याच्या अनालिसिस करते लॉ अँड ऑर्डरच्या हिशोबाने त्याच्या पास्ट हिस्ट्रीच्या हिशोबाने प्रत्येक फाईलचं आम्ही अनालिसिस करणार आणि जिथे शस्त्राची गरज नाही त्याच्यावर डेफिनेटली आम्ही शिफारिश नेटिव्ह तुम्ही इथं चार्ज घेतात सगळ्या मुसक्या मोठ्या आणि त्या संदर्भात सुद्धा त्यांनी तक्रार केली होती तुमच्याकडे सांगितलं होतं की खूप मोठे अवैध धंदे आहेत विशेषतः परळीमध्ये खूप मोठ्या गाड्या ट्रक्स आहेत ज्या वाळूचा व्यवहार करतात त्याच्याशी अनेक लोक कनेक्टेड आहेत वगैरे वगैरे तुमच्याबद्दल त्यांनी पॉझिटिव्ह वक्तव्य केलं तुम्ही आले तसं बदल झालेला आहे